होय, हा तोच सुसंस्कृत महाराष्ट्र आहे जिथं राजकारण एका सभ्य पातळीवर सुरू असायचं. पण आताच्या काळात याच महाराष्ट्रात हा थेट राडा विधिमंडळापर्यंत गेलाय. खरं तर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्या वादाचा इतिहास आत्ताचा नाहीये, मात्र तो थेट आता विधिमंडळात पोहोचलाय. पडळकर आणि आव्हाड यांच्या वादाचा इतिहास नेमका काय? हा जो वाद आहे तो विधिमंडळाच्या राड्यापर्यंत कसा पोहोचला, त्याची सुरुवात कुठून आणि कशी झाली आणि शेवटी यातून महाराष्ट्राला, जनतेला नेमकं काय मिळतंय याचाच थोडासा लेखाजोखा या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut आपलं स्वागत. सुरुवातीला हा वाद कसा सुरू झाला यावर बोलूयात. वादाची ठिणगी पडली ती तेव्हा जेव्हा गोपीचंद पडळकरांनी धर्मांतर करणाऱ्या पादरांना ठोकण्यासाठी बक्षीस ठेवावं असं भडक विधान केलं. यावर जितेंद्र आव्हाडांनी थेट विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार केली आणि पडळकरांवर कारवाईची मागणी केली. शिवाय पडळकरांना अर्बन नक्षल म्हणत आरोप चढवला. त्याला प्रत्युत्तर म्हणून आव्हाडांनी पडळकरांना मंगळसूत्र चोर म्हणलं. त्यातच पडळकरांच्या गाडीचा दरवाजा आव्हाड समर्थक धनंजय देशमुखाला लागल्याचा आरोप झाला आणि दोन्ही बाजूंनी शिवीगाळी झाली. आधीच आव्हाडांनी सोशल मीडियावर पडळकरांच्या कथित समर्थकाकडून धमकीचे मेसेज दाखवले होते. गोपी साहेबांच्या नादाला लागला तर मेला अशा शब्दात धमकी देण्यात आली होती. हे सगळं मिळून वाद थेट विधानसभेच्या लॉबीपर्यंत पोहोचला आणि कार्यकर्त्यांमध्ये हातगाई झाली आणि संपूर्ण महाराष्ट्रावर विधिमंडळात झालेल्या राडावर संताप व्यक्त करण्यात आला. पडळकरांनी ही घटना घडल्यानंतर ही घटना दुर्दैवी असल्याचं मान्य करत माफी मागितली, पण आव्हाडांचा आरोप आजही कायम आहे की हे ठरवून मला मारायचा डाव होता. या सगळ्या प्रकरणानंतर नुकताच विधानभवनात यावर चर्चा झाली. यावेळी जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर या दोन्ही नेत्यांनी माफी मागितली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री या नात्यानं विधानभवनातील प्रत्येकाला काही सूचना दिल्यात. शिवाय आता विधानभवनात केवळ सदस्य, त्यांचे अधिकृत सहाय्यक आणि शासकीय अधिकारी यांनाच प्रवेश मिळणार आहे. या झालेल्या घटनेवर समिती देखील नियुक्त करण्यात आली आहे. शिवाय इतर कोणालाही प्रवेश दिला जाणार नाही आहे. जर पडळकर आणि आव्हाड या नेत्यांचा इतिहास पाहिला तर तो नेहमीच वादग्रस्त राहिलाय. धनगर समाजाचे नेते म्हणून ओळख असलेले गोपीचंद पडळकर समाजासाठी लढतातच, पण ते जास्त चर्चेत येतात तेव्हा जेव्हा एखादं वादग्रस्त विधान ते करतात आणि अशा वादग्रस्त विधानामुळेच ते फडणवीसांच्या स्पेशल झोनमध्ये कायम राहिलेत असं जाणकार सांगतात. थोडक्यात गोपीचंद पडळकरांचा इतिहास पाहिला तर वंचित बहुजन आघाडीतून सुरुवात करून आता भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून ओळख मिळवलेले पडळकर हे अनेक राजकीय विश्लेषक आणि विरोधकांच्या मते पवारांवर सतत टीका करूनच मोठे झालेत आणि हेच त्यांच्या राजकारणातलं प्रमुख भांडवल ठरतं असं सांगितलं जातं.
याच वादग्रस्त विधानाचे गलिच्छ शब्द थेट विधानभवनात पोहोचले. त्यांनी वापरलेले अपशब्द आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर अजूनही व्हायरल होतोय. आता जितेंद्र आव्हाड यांच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिलेला नेता म्हणून त्यांची ओळख आहे. पण जितेंद्र आव्हाड ही अनेकदा त्यांच्या रोखठोक आणि वादग्रस्त विधानामुळे चर्चेत येतात. कधी जातीवर बोलणं, कधी एखाद्या पुस्तकावर किंवा इतिहासकारावर टीका करणं, एखाद्या नेत्यावर थेट भाष्य करणं किंवा सोशल मीडियावर बेधडक पोस्ट करणं, यामुळे आव्हाड कायमच चर्चेत राहिलेत. त्यांनी शरद पवार माझे वडील आहेत, त्यांच्या विरोधात एक शब्द सहन करणार नाही असं विधानही अनेकदा जाहीर सभांमध्ये ठणकावून सांगितले. तर कधी मनुस्मृतीवर टीका असो की ठाण्यात एका तरुणाला बेदम मारहाण केल्याचा गुन्हा असो, आंदोलन करणं असो, जितेंद्र आव्हाड नेहमी चर्चेत येतात. आज गोपीचंद पडळकर असोत की जितेंद्र आव्हाड, दोघांनीही आपल्या आक्रमक भाषण शैलीतून आणि टोमणेबाजीमधून स्वतःची तर ओळख तयार केली आहे, पण हीच ओळख आता पक्षासाठी, सरकारसाठी, विधानभवनासाठी डोकेदुखी ठरताना दिसतीये. खरं तर पूर्वी जिथे विधानभवनाच्या गेटवर कडेकोट सुरक्षा असायची, मोठमोठ्या नेत्यांना आणि आमदारांना देखील तपासूनच प्रवेश मिळायचा, तिथं आता कार्यकर्ते, ड्रायव्हर, PM पासून अनेक बाहेरचे लोक सहजपणे आत कसे येऊ लागलेत? हेच कार्यकर्ते उद्या थेट मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या केबिनपर्यंत पोहोचणार नाहीत कशावरून, हा सवाल सध्या मोठ्या प्रमाणात उपस्थित केला जातोय. मुळात महाराष्ट्राचं राजकारण हे शिस्तप्रिय, सुसंस्कृत आणि अभ्यासू लोकांसाठी ओळखलं जायचं. सभागृहात मुद्दे मांडले जायचे, पायऱ्यांवर मोठे प्रश्न घेऊन आंदोलन व्हायचं, पण लोकशाहीचं ते मंदिर आता कुणाच्या तरी टीका, टोमणे, शिवीगाळ, धमक्या आणि कार्यकर्त्यांच्या गोंधळानं गढूळ होतंय. आज हे अधिवेशन लोकांच्या प्रश्नासाठी कमी आणि या नेत्यांच्या एकमेकांवरच्या आरोप प्रत्यारोपांवरच जास्त चालतंय. ज्यांना जनतेने निवडले, ज्या पायऱ्या आधी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, बेरोजगारांच्या प्रश्नासाठी, आंदोलनासाठी ओळखला जायच्या, त्या आता वादग्रस्त विधानं, टोमण्यांनी गटबाजी यासाठी ओळखल्या जातात. आता प्रश्न इतकाच की पुढे हे अजून किती वाढणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे थांबवायचं कोण आणि कसं? घडलेल्या घटनेवर जरी समिती स्थापन झाली असली, नेत्यांना सांगितलं गेलं असलं, सूचना दिल्या गेल्या असल्या तरी हे खरंच थांबणार आहे का, हे पाहणं महत्त्वाचं आहे. एक नागरिक म्हणून या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये आवर्जून कळवा.